हा सर्वात मोठा आकडा आहे. ठाणे, कल्याण डोंबिवली, पुणे, पिंपरी चिंचवड, जळगाव अशा वेगवेगळ्या महापालिकांमध्ये महायुतीचे साठ पेक्षा जास्त उमेदवार बिनविरोध निवडून आले. यात भाजपचे सर्वाधिक चौदा नगरसेवक कल्याण डोंबिवलीमध्ये जिंकलेत, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा गड असलेल्या ठाण्यामध्ये शिवसेनेचे सात जण बिनविरोध जिंकलेत. मालेगावमध्ये स्थानिक इस्लामिक पार्टीचा एक जण हा बिनविरोध निवडून आलाय. मुंबई, विदर्भ आणि मराठवाड्यात एक सुद्धा उमेदवार बिनविरोध निवडून आलेला नाहीये. तर भाजपचे त्रेचाळीस, शिवसेनेचे एकोणीस आणि राष्ट्रवादी दोन, त्याचबरोबर अपक्ष एक आणि इस्लाम पार्टीचा एक असे नगरसेवक बिनविरोध निवडून आलेत. पुणे महापालिकेमध्ये भाजपचे दोन, पिंपरी चिंचवडमध्ये भाजपचे दोन असे उमेदवार हे बिनविरोध निवडले, तर पनवेल महापालिकेत भाजपचे सहा, अपक्ष एक, ठाण्यात शिवसेनेचे सात, त्याचबरोबर कल्याण डोंबिवलीमध्येच भाजपचे चौदा, शिवसेनेचे सहा, भिवंडीमध्ये भाजपचे सहा, त्याचबरोबर धुळे महापालिकेत भाजपचे चार, मालेगावमध्ये इस्लामिक पार्टीचा एक असे हे सगळे उमेदवार बिनविरोध निवडून आले. त्याचबरोबर जळगाव महापालिकेत भाजपचे सहा, शिवसेनेचे सहा, अहिल्यानगरमध्ये भाजपचे तीन आणि राष्ट्रवादीचे दोन उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी विरोधी पक्षांच्या उमेदवारांना अर्ज दाखल करताना धमकावल्याचा आरोप केला जातोय. नार्वेकर यांचं वर्तन आचारसंहितेचा भंग करणार असल्यानं त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत आणि त्याचबरोबर त्यांच्या कार्यालयातील सत्तर अधिकारी आणि कर्मचारी आणि राहुल नार्वेकर यांचे नातेवाईक असलेल्या उमेदवारांच्या निवडणूक प्रचारात सक्रिय भाग घेत आहेत आणि या सर्वांवर सुद्धा आचारसंहिता भंगाचे गुन्हे दाखल करा अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. तर राज्यातील एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांसाठी उमेदवारांनी अर्ज भरल्यानंतर शुक्रवारी म्हणजे दोन जानेवारीला अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख होती आणि यंदाच्या निवडणुकीत अनेकांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल केल्याचं पाहायला मिळालं. या बंडखोरांना थंड करण्याचं काम सर्वच राजकीय पक्षांकडून करण्यात आलेलं आहे. दरम्यान भाजपसमोर अजून सुद्धा काही वॉर्डमध्ये बंडखोरांचं आव्हान हे कायम आहे. मुंबई, नागपूर आणि संभाजीनगरमध्ये मिळून असे भाजपचे तीस बंडखोर उमेदवार हे रिंगणात आहेत. मुंबईमध्ये ठाकरे गटासमोर सुद्धा बंडखोरांचं आव्हान कायम आहे. तर महानगरपालिकेमध्ये मुंबई महानगरपालिकेत आधीचे उमेदवार हे वीस होते, त्यामध्ये चौदा उमेदवारांनी अर्ज मागे घेतले आणि त्याचबरोबर सहा बंडखोरांचं आव्हान तिथे कायम आहे. तर संभाजीनगरात आधीचे उमेदवार एकोणसत्तर होते, त्यानंतर चोपन्न जणांनी अर्ज मागे घेतले आणि बंडखोर पंधरा जण तिथे कायम आहेत. तर नागपूरमध्ये आधीचे पंधरा उमेदवार होते, त्यापैकी सहा जणांनी अर्ज मागे घेतले आणि नऊ बंडखोर तिथे अद्याप कायम आहेत.
त्याचबरोबर वॉर्ड क्रमांक साठ मध्ये आधीच्या उमेदवार दिव्या ढोले होत्या आणि तिथे आता सायली कुलकर्णी यांनी आव्हान दिलेलं आहे. तर वॉर्ड क्रमांक एकशे त्र्याहत्तर मध्ये शिल्पा केळुसकर आधीच्या उमेदवार होत्या आणि आता पूजा कांबळे हे या तिथे बंडखोर उमेदवार म्हणून उभ्या आहेत. तर दोनशे पाच वॉर्ड क्रमांकामध्ये जान्हवी राणे या आधीच्या उमेदवार होत्या, तिथे वर्षा शिंदे या बंडखोर उमेदवार आहेत. तर एकशे सत्याहत्तर वॉर्ड क्रमांकामध्ये नेहल शहा या आधीच्या उमेदवार होत्या आणि आता तिथे कल्पेशा जैसल कोठार या बंडखोर उमेदवार आहेत. तर वॉर्ड क्रमांक एकशे ऐंशी मध्ये जान्हवी पाठक या आधीच्या उमेदवार होत्या आणि आता तिथे तृप्ती विश्वासराव या बंडखोर उमेदवार उभ्या आहेत. तर हे मुंबईतले भाजपचे बंडखोर आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अंतिम टप्प्यात शहरातलं राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसून आलंय. सर्वच प्रमुख पक्षांना अंतर्गत बंडखोरी रोखण्यासाठी भाजप, शिवसेना, ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी कंबर कसली होती. बंडखोरी रोखण्यासाठी स्वीकृत नगरसेवक पद, विविध समित्यांवरील पदं आणि भविष्यातील राजकीय संधी आणि संघटनात्मक जबाबदाऱ्यांचं मोठं आश्वासन देत अखेर बंडोबांना थंड करण्यात नेत्यांना यश आलंय. मात्र तरी सुद्धा काही ठिकाणी बंडखोरी ही कायम असल्याचं चित्र सुद्धा पाहायला मिळतंय. पाहूयात कोणत्या पक्षात किती बंडखोर कायम आहेत. तर भाजपमध्ये एकूण बंडखोरी ज्यांनी केली होती ते एकशे आठ जण होते, त्यापैकी अडुसष्ट जणांनी माघार घेतली. मात्र चाळीस बंडखोरांचं आव्हान भाजपसमोर कायम आहे. तर शिवसेनेमध्ये एकूण बंडखोरी केलेल्यांची संख्या तीस होती, त्यापैकी पंचवीस जणांनी माघार घेतली. त्यानंतर पाच बंडखोरे अजून सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर ठाकरे गटात बासष्ट जणांनी एकूण बंडखोरी केली होती, त्यापैकी सत्तावन्न जणांनी माघार घेतली. मात्र पाच जण हे अजून सुद्धा बंडखोर म्हणून कायम आहेत. तर एम I am मध्ये बावीस जणांनी बंडखोरी केली होती, त्यापैकी पाच जणांनी माघार घेतली. त्यापैकी आता सतरा जणांचं आव्हान हे पक्षात कायम आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आणि अशात एकाच कुटुंबातील दोन सदस्य निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचे अनेक उदाहरणं पाहायला मिळतात. कुठे बहीण भाऊ तर कुठे पती पत्नी हे एकत्रित रिंगणात उतरलेत आणि त्यामुळे या उमेदवारांचं सर्वच कुटुंब प्रचारात पाहायला मिळत आहे. पाहूयात कोणत्या कुटुंबातील कोणते सदस्य निवडणुकीच्या मैदानात आहेत. तर छत्रपती संभाजीनगरात घराणेशाही पाहायला मिळते. यामध्ये शिवसेना उमेदवार प्रभाग क्रमांक मध्ये सिद्धार्थ शिरसाट आहेत, तर प्रभाग क्रमांक अठरा मध्ये हर्षदा शिरसाट आहेत. तर त्याचबरोबर शिरसाट बहीण भाऊ निवडणुकीच्या रिंगणात आहेत. प्रभाग एकोणतीस सिद्धांत शिरसाट आणि हर्षदा शिरसाट हे शिवसेनेचे उमेदवार आहेत. तर पती पत्नी निवडणुकीच्या मैदानात आहे. छत्रपती संभाजीनगरात वंचितचे उमेदवार प्रभाग क्रमांक नऊ ड मधून कलीम कुरेशी आहेत. त्याचसोबत त्यांच्या पत्नी प्रभाग नऊ ब मधून शबनम कलीम कुरेशी या सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तिकडे छत्रपती संभाजीनगरात व्यास दीर दीर भाऊजाई निवडणुकीच्या मैदानात आहेत. त्यात भाजपचे उमेदवार ड सर्वसाधारण प्रवर्गामध्ये मिथुन व्यास आहेत रिंगणात. त्याचबरोबर ओबीसी महिला प्रवर्गातून जयश्री व्यास या भाजपच्या उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
त्याचबरोबर सख्खे भाऊ बहीण सुद्धा निवडणुकीच्या मैदानात पाहायला मिळतात. भाजप काँग्रेस उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक नऊ ड मधून सचिन मिसाळ हे भाजपचे उमेदवार आहेत, तर प्रभाग क्रमांक नऊ मधून दीपाली मिसाळ या त्यांच्या बहीण काँग्रेसच्या उमेदवार आहेत. तर आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता ॲक्शन मोडवर आलेत. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगली आणि इचलकरंजी दौऱ्यावर असणार आहेत. आज दुपारी मुख्य मार्गावर फडणवीस यांचा रोड शो होणार असल्याची माहिती भाजप आमदार राहुल आवाडे यांनी दिली आहे. हा रोड शो राजश्री छत्रपती शाहू महाराज पुतळा इथून होणार आहे आणि त्यानंतर शिवतीर्थ, शंभूतीर्थ, महात्मा गांधी पुतळा, राजवाडा चौक या मार्गावर हा रोड शो होणार आहे. तर सांगलीत सुद्धा फडणवीसांची सभा होणार आहे आणि या सभेतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विरोधकांवर कशा पद्धतीनं निशाणा साधतात आणि सांगली शहराच्या विकासासाठी सांगलीकरांना काय आश्वासनं देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान तिकडे पुणे महानगरपालिका निवडणुकीत नेत्यांच्या मुलांनाच उमेदवारी मिळाली. या नेत्यांच्या मुलांकडे मोक्कार पैसा असल्याचं सुद्धा आता समोर आलेलं आहे. उमेदवारांच्या प्रतिज्ञापत्रानुसार पुण्यातल्या श्रीमंत उमेदवारांची नावं समोर आली आहेत. या यादीमध्ये माजी खासदार, आमदारांच्या मुलांचा, त्याचबरोबर मुलींचा आणि त्याचबरोबर सुनांचा सुद्धा समावेश आहे. सुरेंद्र पठारे, सायली वांजळे, पृथ्वीराज सुतार, सनी निम्हण, स्वरदा बापट असे हे उमेदवार आहेत. समताभूमी इथे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करत भाजपकडून महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला तर सुरुवात करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह शहरातील भाजपच्या सर्व उमेदवारांनी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करत प्रचाराला सुरुवात केली आहे. यावेळी सर्व एकशे पासष्ट उमेदवार हे उपस्थित होते. तर पुण्यात भाजपच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. सावित्रीबाई फुले आणि त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून भाजपकडून प्रचाराचं रणशिंग फुंकण्यात आलेलं आहे. दरम्यान महापालिका निवडणुकीसाठी अर्ज माघारीच्या अखेरच्या दिवशी जवळपास सहाशे सत्त्याण्णव उमेदवारांनी अर्ज मागे घेत अन्य उमेदवारांचा मार्ग मोकळा करून दिलाय. निवडणुकीच्या आखाड्यात आता एकूण अकराशे सात उमेदवार राहिलेत. आज पक्षचिन्ह वाटप झाल्यानंतर अपक्ष आणि बंडखोरांकडून प्रचाराला सुरुवात होईल. पक्षाचे अधिकृत चिन्ह असलेल्या उमेदवारांनी प्रचाराला आधीच सुरुवात केली आहे. दरम्यान अनेक प्रभागांमध्ये तिरंगी आणि चौरंगी अशी लढत पाहायला मिळणार आहे.
आणि यानंतर थेट साताऱ्यामध्ये जाऊयात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नायगावमध्ये दाखल झालेत. देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. आज साताऱ्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दौरा करत आहेत. त्याचवेळी ते नायगावमध्ये सुद्धा पोहोचलेले आहेत, कारण आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि याच निमित्तानं देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सावित्रीबाई फुलेंना अभिवादन करण्यात आलेलं आहे. आजच्या या शासकीय कार्यक्रमामध्ये ते सहभागी झालेले आहेत. नायगावमध्ये पोहोचत त्यांनी अभिवादन केलं.
वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यातल्या एकोणतीस महापालिका निवडणुकीच्या मतदानासाठी अजून बारा दिवस शिल्लक आहेत. निकाल सोळा जानेवारीला येणार आहे. मात्र त्याआधीच सहासष्ट नगरसेवक विजयी झालेत. राज्यभरात सहासष्ट उमेदवारांची नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाली आहे. याची गंभीर दखल निवडणूक आयोगानं घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बिनविरोध निवडणुकांची चौकशी करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाने दिल्याची माहिती मिळतेय. विरोधी उमेदवारांवर दबाव टाकून किंवा आमिष तसंच जबरदस्ती करून अर्ज मागे घेण्यास भाग पाडलं गेलं का, याची आता पडताळणी केली जाणार आहे. चौकशी पूर्ण होईपर्यंत बिनविरोध निवडींची घोषणा केली जाणार नाही, अशी ही माहिती समोर येते. दरम्यान निवडणुकीआधीच महायुतीचे अनेक उमेदवार बिनविरोध निवडून आलेत आणि याचवरून खासदार संजय राऊतांनी निशाणा साधलाय. बिनविरोध निवडून आणण्याचा राज्यामध्ये ट्रेंड आल्याची टीका राऊतांनी केली. साठ पासष्ट कसे निवडून येतात असा सवालही उपस्थित केला. दरम्यान बिनविरोधासाठी कुणाला फोन केले विचारा, सगळ्यांचे फोन तपासा अशी मागणीही राऊतांनी केली आहे.
देशाच्या इतिहासामध्ये नव्हे ते जगाच्या इतिहासामध्ये इतके बिनविरोध लोक कधी निवडून आले नव्हते. हे तुम्हालाही माहिती आहे, पत्रकारांना माहिती आहे, राजकीय विश्लेषकांना माहिती आहे आणि लोकांनाही माहिती आहे. साठ साठ पासष्ट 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 लोक बिनविरोध निवडून येतात, कोणत्या आधारावर, काय म्हणून असं यांचं कर्तृत्व आहे की यांना बिनविरोध लोकांनी निवडून द्यावं? लोकांनी या देशातल्या मोठ्या मोठ्या नेत्यांना बिनविरोध निवडून दिलेलं नाही आहे, हे लक्षात घ्या. त्यांचे फोन फोन कॉल जे रेकॉर्ड्स आहेत ते चेक करा, ते चेक करा. मी कालही म्हणालो, या सगळ्यांचे phone call phone record check करा. त्यांना कोणाचे फोन गेला चोवीस तासात आले, कोणत्या पालकमंत्र्याचे, कोणत्या मंत्र्याचे, कोणत्या कार्यालयातून, हे याची चौकशी झाली तर या बिनविरोध माघारीचं रहस्य तुम्हाला कळेल. प्रचंड पैसे, हे असा पैशाचा खेळ या लोकशाहीमध्ये कधीच झाला नव्हता. महाराष्ट्र पूर्ण बदनाम झाला, महाराष्ट्राची प्रतिष्ठा धुळीस मिळालेली आहे.
राज्यातल्या विविध महापालिकांमध्ये तब्बल सहासष्ट नगरसेवक बिनविरोध निवडून गेलेले आहेत. आजवरचा हा सगळ्यात मोठा आकडा आहे. ठाणे, कल्याण डोंबिवली, पुणे, पिंपरी चिंचवड, जळगाव अशा विविध महापालिकांमध्ये महायुतीचे साठ पेक्षा जास्त उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेत. भाजपचे सर्वाधिक चौदा नगरसेवक हे कल्याण डोंबिवलीमध्ये जिंकलेत, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गड असलेल्या ठाण्यामध्ये शिवसेनेचे सात जण हे बिनविरोध जिंकलेले आहेत. तिकडे मालेगावमध्ये स्थानिक इस्लामिक पार्टीचा एक जण बिनविरोध निवडून आलेला आहे. मुंबई, विदर्भ आणि मराठवाड्यात एकही उमेदवार हा बिनविरोध निवडून आलेला नाहीये.
त्यामुळे भाजपचे सर्वाधिक उमेदवार हे निवडून आलेले आहेत आणि त्या खालोखाल शिवसेनेचे सात नगरसेवक हे ठाण्यामध्ये बिनविरोध निवडून आलेले आहेत. असं असलं तरी सुद्धा मुंबई, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये मात्र एकही उमेदवार हा बिनविरोध निवडून आलेला नाहीये. महापालिकेमध्ये तब्बल सहासष्ट उमेदवार हे आतापर्यंत बिनविरोध विजयी झालेले आहेत. आजवरचा हा सगळ्यात मोठा आकडा आहे. आकडेवारी सविस्तर समजून घेऊयात. भाजपचे त्रेचाळीस, शिवसेनेचे एकोणीस, राष्ट्रवादीचे दोन, अपक्षचा एक, इस्लाम पार्टीचा एक उमेदवार हा बिनविरोध निवडून आलाय. दहा महापालिकांमधील ही सगळी आकडेवारी आहे ज्यामध्ये सहासष्ट नगरसेवक जिंकलेले आहेत. महापालिका आहे पुणे, पक्ष आहेत भाजपचे दोन उमेदवार निवडून आले. पिंपरी चिंचवडमध्ये दोन भाजपचे निवडून आलेले आहेत. पनवेल महापालिकेमधील भाजपचे सहा आणि अपक्षाचा एक उमेदवार बिनविरोध विजयी झालाय. तर ठाण्यामधील शिवसेनेमधील सात उमेदवार बिनविरोध झालेले आहेत. तिकडे कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचे चौदा, शिवसेनेचे सहा, भिवंडीमध्ये भाजपचे सहा उमेदवार बिनविरोध निवडून आलेत. धुळे पालिकेमध्ये भाजपचे चार आणि मालेगावमध्ये इस्लामिक पार्टीचा एक उमेदवार हा बिनविरोध निवडून आलाय. तिकडे जळगावमध्ये भाजपचे सहा, शिवसेनेचे सहा, अहिल्यानगरमध्ये भाजपचे तीन, राष्ट्रवादीचे दोन.